ही दृश्य आहे मालेगावातली. हा आक्रोश, हे आंदोलन आहे एका 3 ते 3.5 वर्षांच्या मुलीसाठी. एका 3 ते 3.5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार केलाय. नराधमानं तिच्या शरीराचे लचके तोडले. तो एवढ्यावरती थांबला नाही तर त्यानं तिच्या डोक्यात दगड घालून ठेचून तिची हत्या केली. या घटनेनं नाशिकच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. नेमकं काय घडलं होतं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. मालेगाव तालुक्यातील dongrale येथे 3 वर्षांची चिमुकली दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर पडली, पण बराच वेळ झाला ती घरी काही परत आली नाही. म्हणून मुलीच्या घरच्यांनी नातेवाईकांनी तिचा शोधाशोध करायला सुरुवात केली, पण 2 ते 2.5 तास झाले तरी ती कुठेच सापडेना. म्हणून त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी लगेच तपासाला सुरुवात केली. यावेळी गावकरी सुद्धा तिचा शोध घेतच होते. अशात रात्री उशिरापर्यंत शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटूनच असलेल्या मोबाईल टॉवरजवळ एक मृतदेह आढळून आला. छिन्न विच्छिन्न अवस्थेतील चेहरा बघितल्यावरती आणि मृतदेह पाहून हा मृतदेह चिमुकलीचाच असल्याचं लक्षात आलं आणि त्या मृतदेहाची अवस्था बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. या चिमुकलीच्या शरीराचे लचके तोडण्यात आले होते. एवढंच नाही, क्रूरतेची परिसीमा गाठत या नराधमानं अत्याचारानंतर या मुलीचा चेहरा दगडाने ठेचून काढला होता आणि तिचा जीव घेतला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा फौजफाटा तिथे दाखल झाला. यानंतर मृतदेह मालेगावच्या सामान्य रुग्णालयामध्ये नेण्यात आला. नाशिक येथे करण्यात आलेल्या पोस्टमॉर्टम अहवालात चिमुकलीवरती अत्याचार झाल्याचं तसेच डोक्यात वर्मी घाव बसल्यानं तिचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. या घटनेनं पंचक्रोशीमध्ये वातावरण पेटलं. गावकऱ्यांनी आक्रोश करत नराधमाला फाशी देण्याची मागणी केली.
कशी झालेली त्यांची आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची डोंगरामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
हे बघा, 3.5 वर्षाची मुलगी होती, जास्त बी मोठी नाही.
लहानाची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
सोमवारी या घटनेचे पडसाद आसपासच्या गावात आणि संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. मालेगाव कुसुंबा मार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील dongrale येथे भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी एकच सूर होता की नराधमाला फाशी द्या.
मध्ये म्हणता ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग?
प्रकरण गंभीर होतंय हे पाहून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि संशयित म्हणून dongrale गावातीलच विजय संजय khairanar या 24 वर्षाच्या तरुणाला अटक केली. सुरुवातीला तर हा मुलगा काही गुन्ह्याची कबुली द्यायला तयार नव्हता, पण पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यानं आपल्या दुष्कृत्याची कबुली दिली. नराधम आणि मृत मुलीचे पालक हे शेजारीच राहायचे. हा आरोपी त्याच्या वृद्ध आजीसोबत राहायचा. रविवारी आजी बाहेरगावी गेल्यानं तो घरी एकटाच होता. अशात ती मुलगी दुपारी खेळायला म्हणून बाहेर पडली तेव्हा नराधमाची घाणेरडी नजर तिच्यावरती पडली. तेव्हा चॉकलेटचा बहाणा करून त्यानं त्या चिमुकलीला घरात बोलून घेतलं. त्यानंतर तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं बोललं जातंय. दरम्यान गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी रीतसर गुन्हा दाखल केला आणि न्यायालयामध्ये आरोपीला हजर केलं. आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर उभं केलं असता त्याचं वकीलपत्र घेण्यासाठी एकही वकील पुढे आला नाही. वकील संघटनेच्या कोणत्याही सभासदानं आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर निकम यांनी घेतली आहे. यानंतर न्यायालयानं त्याला 20 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे पाहावं लागेल, परंतु या घटनेनं नाशिकसोबतच महाराष्ट्र पुरता हादरलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.